पीक विमा दाव्यांच्या रकमेचं वितरण होत आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या सुमारे 30 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात 3200 कोटी रुपये जमा केले जाणार आहेत.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण 5 निर्णय घेण्यात आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. परभणीमधील शेतकऱ्यांना मिळणार थकीत पीक विमा भरपाई, राज्य सरकारला 190 कोटी रुपये जमा करण्याचा उच्च न्यायालयाचा आदेश. लाडकी बहीणसाठी सामाजिक न्याय विभागाकडून 350 कोटी रुपये प्रदान करण्यात आलेले आहे. ऑगस्ट महिन्याचा हप्ता खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. राज्यामध्ये 47,000 थेट रोजगार निर्मिती होणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. राज्यामध्ये 1,08,599 कोटी रुपयांच्या गुंतवणुकीचे सामंजस्य करार पार पडले. अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या योजनांचा लाभ पात्र लाभार्थ्यांना द्या, आढावा बैठकीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निर्देश. आपले सरकार पोर्टल युजर फ्रेंडली होणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. 1 मेपर्यंत सर्व सेवा योजनांचा लाभ हा ऑनलाईन केला जाणार. हैदराबाद गॅझेटला हायकोर्टामध्ये आव्हान देण्यात आलेले असून तूर्त कुणबी प्रमाणपत्र न देण्याची याचिकेमध्ये मागणी. मोबाईलचे हप्ते थकविल्यास फोन आता लॉक होणार आहे, कारण RBIकडून लवकरच नियमावली जारी करण्यात येणार आहे. बँक तसेच वित्तीय संस्थांना हा अधिकार देण्यात आलेला आहे. हैदराबाद गॅझेटवरील GR हा पूर्णपणे कायदेशीरच आहे, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. OBC समाजावरती सरकार अन्याय होऊ देणार नाही, असे सुद्धा ते यावेळी म्हणाले. राहुल गांधींकडून सुरक्षा नियमांचे उल्लंघन करण्यात आले, CRPFने व्यक्त केली चिंता. 9 महिन्यांमध्ये 6 वेळा गुप्तपणे परदेश दौऱ्यावरती. परवडणाऱ्या घरांना मिळेल उभारी, अल्प तसेच मध्यम व उत्पन्न गटामधील घरांच्या मागणीमध्ये घट झालेली असून सर्वेक्षणामधील निष्कर्ष समोर आलेले आहे. राज्यातील धरणांमध्ये 1540 TMC पाणीसाठा उपलब्ध, पाणीसाठ्याचे प्रमाण 86.82%, 40 धरणे भरली 100%, केवळ 7 धरणांमध्ये कमी साठा. 7 कोटी रुपयांच्या गुंतवणुकीमधून ग्रीन कार्ड मिळवण्याच्या पर्यायाला पसंती देण्यात आली. EB-5 visa भारतीय गुंतवणूकदारांसाठी सुवर्णसंधी ठरणार. बदलीसाठी शिक्षकांनी सादर केलेल्या दिव्यांग प्रमाणपत्रांची आता चौकशी सुरू करण्यात आलेली आहे. संस्थांच्या निष्क्रियतेमुळे गाळ काढण्याची योजना वाऱ्यावरती. माळशिरस तालुक्यामध्ये पाऊस होऊन सुद्धा तलावांची साठवण क्षमता कमीच आहे. दक्षिणमधील गावांचा संपर्क तुटलेला असून सर्वाधिक फताडेवाडीमध्ये 169 मिलीमीटर पावसाची नोंद झाली.
3 वर्षांपासून कार्यान्वितच नाही सोलापूरमधील सौर ऊर्जा प्रकल्प, शासनाच्या उद्देशालाच हरताळ, अधिकाऱ्यांचे शासकीय छापामध्ये उत्तर. बोगस लाभार्थी शोधताना अंगणवाडीताई मेटाकुटीस, वाढत्या निकषामुळे Ladki Bahin Yojana अडचणीमध्ये सापडलेली आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये किती होणार अपात्र लवकरच कळणार. चांदवडला बिलाची होडी करण्यात आलेली असून वाढीव पाणीपट्टी त्वरित रद्द करा, अन्यथा आंदोलनाचा देण्यात आला इशारा. GRवरून आरोप प्रत्यारोप, संदिग्ध GR मागे घ्या अन्यथा अराजकता माजेल, भुजबळ म्हणाले. तर आरक्षणाची लढाई ही टोकाची होईल, यावरती मनोज जरांगे पाटील म्हणाले. लेंडी धरणातून शेतीला बंद पाईपद्वारे पाणी, गोदावरी पाटबंधारे विकास महामंडळाकडून सर्वेक्षण सुरू करण्यात आले. किनवट माहूरमधील 9 मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली असून वार्षिक सरासरीच्या 100 इकडे झपाट्याने वाटचाल सुरू झाली. रायगडमध्ये 95,000 हेक्टरवरती भात लागवडीचे क्षेत्र, यंदा समाधानकारक पाऊस झालेला असून अलिबाग जिल्ह्यामधील भात शेतीही भरलेली आहे. लोंबे आता फुलोऱ्यामधून डोकावू लागल्या. कांदा आगार म्हणून नगर तालुक्याची नव्याने ओळख, लाल कांदा लागवडीला प्रारंभ झालेला असून वखारीतील कांद्याला भावाची प्रतीक्षा, शेतकऱ्यांमध्ये धाकधूक सुरू. पूरबाधित ऊसासह आंदोलक तहसील कार्यालयामध्ये दाखल झालेले असून शिरोड परिसरामध्ये उभ्या पिकांचे पंचनामे करण्याची केली जाते मागणी. ऊसाचे पहिले बिल हे 4000 रुपये द्या, मागण्या मान्य न झाल्यास आंधळीमधील शेतकऱ्यांचा आंदोलनाचा इशारा. रात्रभर पाऊस तर दिवसभर ढगाळ वातावरण. पंढरपूर तालुक्यामध्ये रिपरिप पाऊस सुरूच असून ऊस मका पिकांना मोठा फायदा. अक्कलकोटसह दक्षिणमध्ये पावसाचा हाहाकार, जनजीवन विस्कळीत झालेले असून अनेक ठिकाणचे तलाव तसेच ओढे ओव्हरफ्लो झाले. शेतकऱ्यांनी सुधारित तंत्रांचा वापर करावा, माजी आमदार राजेंद्र राऊत म्हणाले. बार्शीमध्ये शेती फवारणी ड्रोन कार्यशाळा पार पडली. कांद्याच्या घसरत्या दरामुळे शेतकरी हैराण झालेले असून शासनाकडे हमीभावाची मागणी केली जाते, अन्यथा आंदोलनाला सुरुवात करू अशी शेतकऱ्यांनी ताकीद दिली. वैजापुरामध्ये बांधकाम कामगार लाभार्थ्यांची लूट होत असून साहित्य गोदामांभोवती लाभार्थ्यांपेक्षा दलालांचा डेरा. लाभार्थी हे घरकुलापासून वंचित राहिल्यास ग्रामसेवक जबाबदार ठरणार. कार्यशाळेच्या उद्घाटनप्रसंगी आमदार संतोष दानवे यांचा ग्रामसेवकांना इशारा. भांडी संच वाटपामध्ये गदारोळ झालेला असून लाभार्थ्यांची तारांबळ उडाली. जालना जिल्ह्यामध्ये नोंदणी व नूतनीकरणाची प्रकरणे निकाली काढा, लाल बावटा संघाची मागणी. आलूर परिसरामध्ये सलग 2 दिवस ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला असून खरीप पिकांसह शेतीचे मोठे नुकसान झाले. अनेक घरांमध्ये शिरले पावसाचे पाणी. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना विशेष अर्थसहाय्य देण्याची मागणी केली जाते. आमदार राजेश पवार यांचे मुख्यमंत्र्यांना देण्यात आले निवेदन. पूर्णा तालुक्यामध्ये जनावरांना लंपी आजाराची लागवण होत असून गौर येथे 4 जनावरे दगावली. पशुपालक तसेच शेतकरी चिंताग्रस्त.
4 महिन्यानंतर सुद्धा कांद्याचे दर हे जैसे थे. केंद्राच्या हस्तक्षेपाचा फटका बसत असून उत्पादन खर्चही निघेना. सध्या स्थितीमध्ये राज्यामध्ये भात उत्पादन घटण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय, कारण लागवड अधिक होऊन सुद्धा पावसाचा फटका बसलेला आहे. हमी भावाने ज्वारी खरेदीमध्ये अनियमितता दिसून येत असून अकोट तालुक्यामध्ये सातबाऱ्यावरती खाडाखोड करून चढवला पेरा. छत्तीसगडच्या जंगलामध्ये 8 तास धुमश्चक्री सुरू असून 10 नक्षलवाद्यांचा खात्मा करण्यात आला. यामध्ये 1 कोटीचे बक्षीस असलेल्या कमांडर मोडेम बालकृष्णा याला सुद्धा कंठस्नान. सरकारचा GR कोणाला सरसकट आरक्षण देत नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. तसेच ते म्हणाले, हे सरकार असेपर्यंत ओबीसींवरती अन्याय होणार नाही. छत्रपतीचा अपमान करणे ही तर काँग्रेसची परंपरा. PFचे पैसे आता ATMने काढा, दिवाळीपूर्वीच मिळणार लाखो सदस्यांना सुविधा. EPFOच्या बैठकीमध्ये होणार निर्णय. सदस्यांना विशेष ATM कार्डसुद्धा मिळणार. PF खाते UPIशी लिंक करण्याचा पर्याय. पंजाबमधील पूरग्रस्तांसाठी रिलायन्स समूहाची मदत, अन्नधान्य आरोग्य सेवांच्या माध्यमातून दिला दिलासा. अकोला जिल्ह्यामध्ये 1.86 लाख शेतकऱ्यांना नमो पॅकेजचा लाभ देण्यात आला. शेतकऱ्यांना eKYC करणे अनिवार्य असणार आहे. हमी भाव वाढला, शासकीय केंद्रामध्ये कापूस खरेदी वाढण्याची शक्यता. CCI पणन महासंघाला कधी नेमणार उपअभिकर्ता? खामगाव जिल्ह्यामध्ये 89,163 हेक्टरवरील तुरीवरती मररोगाचे सावट. शेतामध्ये पाणी साचल्यामुळे प्रादुर्भाव वाढलेला असून पीक धोक्यामध्ये सापडलेले आहे. शेतकऱ्यांमध्ये चिंता व्यक्त. शेतीविषयक विविध प्रश्न प्रलंबित असून शेतकऱ्यांचा आक्रमक पवित्रा. मागणीच्या पूर्ततेसाठी बेमुदत उपोषणाचा इशारा देण्यात आला. प्रशासनाला 15 दिवसांचा अल्टिमेट. कारंजा तालुक्यामध्ये तृण पिकांचे क्षेत्र निरंक असून तुरीवरती शेतकऱ्यांचा विशेष भर. अपेक्षित क्षेत्राच्या 106% तुरीची पेरणी. कपाट फोडून पंचनामा करा, सर्व रेकॉर्ड ताब्यामध्ये घ्या. वाशिम जिल्ह्यामध्ये रमाई आवास योजना घोटाळा, जिल्हा परिषद सीओंचे आदेश. अतिरिक्त शिक्षकांना सामावून न घेता नव्याने पदभरती केली जाते. वाशिम जिल्ह्यामध्ये अल्पसंख्याक शाळांमधील धक्कादायक प्रकार, सावधगिरी न बाळगल्यास फसवणुकीचा धोका होऊ शकतो. कोंडाळा येथे अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठे नुकसान झालेले असून शासनाकडून मदत सुद्धा नाही. शेतकरी तिहेरी संकटामध्ये सापडले. सोन्याचे भाव तेजीमध्ये, चांदीनेही वाढवली चमक. सोन्याने प्रति तोळा 1.10 लाख रुपयांचा टप्पा ओलांडलेला असून चांदीने सुद्धा 1,26,000 रुपये प्रति किलो गाठत बाजाराची चमक अधिकच वाढवली. रोजगार सहाय्यक निवड प्रक्रियेमध्ये अनियमितता झाल्याचा आरोप. मंगरुळपीर तालुक्यामध्ये 93 नागरिकांचे तहसीलदारांना देण्यात आले निवेदन.
कसमादेमधील साती धरणांमध्ये 90% अधिक साठा उपलब्ध असून हरणाबरी, केळझर आणि नागासाक्या 100% भरलेली आहे. लघु तलावांची स्थिती ही समाधानकारक. कांद्याचा बसेना मेळ आणि टोमॅटोचा झाला खेळ. कांदा टोमॅटोच्या आगारामध्ये बळीराजाचे अर्थचक्र बिघडले. उद्यापासून 3 दिवसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला असून नाशिक शहरासह जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला. सोलापूर जिल्ह्यामधील 13 मंडळांमध्ये झाली अतिवृष्टी. अक्कलकोटला 96 तर दक्षिण सोलापूरमध्ये 69 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. बोरी नदीला पूर आल्याने गावांचा संपर्क तुटला, जनावरेसुद्धा वाहून गेली, तसेच कोट्यावधी रुपयांची पिके पाण्यामध्ये गेली. अक्कलकोट तालुक्यामध्ये 25 गावांना फटका बसलेला असून वागदरी, सलगर, बोरगाव, बाजोला या मार्गांवरचा सुद्धा संपर्क तुटला. जनजीवन विस्कळीत झालेले असून करनूर धरणामध्ये 80% पाणी ठेवले. धरणामधून 4000 क्युसेकचा विसर्ग. शक्तीपीठच्या भूसंपादनात सहकार्य करणाऱ्याला मिळणार पासपोर्ट मोबदला. जमीन भूसंपादन प्रक्रिया पोलीस बंदोबस्तामध्ये होणार. जेऊरवाडी ओढ्याला महापूर आलेला असून ग्रामस्थांनी केले जलपूजन. 3 वर्षांमध्ये यंदाच ओढ्यामध्ये पाणी आलेले असून स्थानिकांना मोठा दिलासा मिळाला. सोलापूर जिल्ह्यातील अर्ध्या तालुक्यामध्ये पावसाचा कहर झालेला असून रस्त्यावरती पाणी साचले, वाहतूक सुद्धा थांबली. घराघरांमध्ये पाणी, भिंती पडल्या, शेतामध्ये गुडघाभर पाणी. सततच्या पावसामुळे फुलशेती उद्ध्वस्त झालेली असून पितृपक्षामुळे मागणीअभावी दर कोसळले. गणेशोत्सवामध्ये गगनाला भिडलेले दर आता जमिनीवरती. शेतकरी दसऱ्याच्या प्रतीक्षेमध्ये. साठेभाजी अंगलट आली. धाराशिव जिल्ह्यामधील 4 कृषी सेवा केंद्राचे परवाने निलंबित झाले. नांदेड, लातूर, धाराशिवला 10 मंडळांमध्ये अतिवृष्टी झालेली असून नुकसानीचा टक्का वाढणार. 3 जिल्ह्यांमध्ये 100% पाऊस झाला. निकृष्ट कोल्हापुरी बंधारे केले, पाणी तसेच पैसा दोन्हीही वाहून गेले. वैजापूर तालुक्यामधील झोलेगाव व भोकरगाव शिवारामध्ये निकृष्ट काम झाल्यामुळे गळतीमुळे शेतकरी संतप्त झाले. Ladki Bahin Yojana अविवाहितांना मोठा दिलासा. सुना राहणार वंचित, कुटुंबामध्ये वाढणार वाद. नव्या निकषानुसार योजनेमधील लाभार्थींच्या छाटणीत झाली सुरुवात. तांत्रिक अडथळ्यांमुळे केडगाव परिसरामध्ये रखडली ई पीक पाहणी. ई पीक पाहणीस आता केवळ उरले 2 दिवस. अखेर नमो शेतकरी महासन्मान निधी वितरणास सुरुवात झालेली असून पाचोड जिल्ह्यातील 3,43,222 शेतकऱ्यांना मिळतोय लाभ. शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. 1.5 लाखांच्या वरती विद्यार्थ्यांचे बायोमेट्रिक अपडेट रखडले. शाळांची उदासीनता, बीओंचे दुर्लक्ष. पालकांनो तुम्ही तरी लक्ष द्या.
तरुणांनो, तेल प्रक्रिया युनिटसाठी अर्ज करा, बीज संकलन प्रक्रिया युनिटसाठी मिळेल अनुदान. रब्बी पिकांच्या प्रात्यक्षिकांसाठी शेतकरी गट तसेच उत्पादक कंपन्यांनी अर्ज करावेत. माजलगाव परिसरामध्ये तक्रार न केलेल्या शेतकऱ्यांना सुद्धा पीक विमा देण्याचे थेट आदेश देण्यात आले. नांदेड जिल्ह्यामधील अतिवृष्टी बाधितांसाठी विशेष पॅकेज द्या, राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्षा मिनल खतगावकर यांची मागणी. मायबाप सरकार शेतकऱ्यांच्या पशुधनावरती उपचार करणार तरी कोण? धाराशिव जिल्ह्यामध्ये पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांची 64% पदे रिक्त असून खासगी डॉक्टरांवरतीच भिस्त. राज्यामध्ये तब्बल 1 लाख कोटींची गुंतवणूक करण्यात आली. 47,000 रोजगारांची निर्मिती होणार. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये सामंजस्य करारावरती स्वाक्षरी. महाडीबीटी पोर्टलला लागले समस्यांचे ग्रहण. मागील 5-6 दिवसांपासून कागदपत्रे अपलोड करण्यासाठी सेतू कार्यालयामध्ये जात आहे, परंतु कागदपत्रे अपलोड होत नाही. 16 तास रांगेमध्ये बांधकाम विभागाचा संच मिळेना, गृहोपयोगी संच वाटपावरती नाराजी, बच्चू कडू यांनी दिला आंदोलनाचा इशारा. ग्रामरोजगार सहाय्यकांचे भीक मागो आंदोलन, उपासमारीची वेळ आलेली असून शासन निर्णय निघाला पण अंमलबजावणी काही होईना. भंडारा जिल्ह्यामध्ये 377 लाडक्या बहिणींनी स्वतःहून सोडला योजनेचा लाभ. मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana 2,99,977 महिला लाभास पात्र. वर्धा नदीला पुन्हा पूर आला. इरईचे 7 दरवाजे उघडले. काठावरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. भोयेगाव धानोरा मार्ग बंद झालेला असून कवठाळा, मारडा व पेलोरा परिसरामध्ये बससेवा प्रभावित. 1000च्या वरती शेतकरी अद्यापसुद्धा उन्हाळी धानाच्या चुकाऱ्यापासून वंचित आहे. शेतकरी आर्थिक विवंचनेमध्ये तातडीने चुकारे जमा करण्याची शेतकऱ्यांकडून केली जाते मागणी. बल्लारपूर तालुक्यामध्ये केवळ 1266 बॅग युरिया खताचा साठा उपलब्ध. शेतकऱ्यांसमोर नवीन संकट. मूल परिसरामध्ये 5892 घरकुलांचे काम रखडले. लाभार्थी प्रतीक्षेमध्ये अनेकांचे स्वप्न भंगले. प्रशासनाने उद्दिष्ट पूर्ण करण्याकडे लक्ष द्यावे, ग्रामिकांची मागणी. मनमानी करणाऱ्या सेवा केंद्र चालकांना दणका देण्यात आलेला असून 10 परवाने रद्द झालेले आहेत, तर 22 निलंबित करण्यात आले. गडचिरोली कृषी विभागाची कारवाई, अधीक्षकांनी घेतली जिल्हास्तरीय सुनावणी, उल्लंघन करणाऱ्यांना ताकीद देण्यात आली. पाऊस आला मुक्कामी, नागपूरकर चिंब भिजले, पारा घसरला, 3 दिवस सुद्धा पावसाळी अंदाज. वाढलेले सोयाबीन घेऊन पनवार येथील शेतकरी पोहोचले थेट जिल्हा कचेरीमध्ये. संतप्त शेतकऱ्यांचा ठाव, जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले निवेदन. चुकीच्या धोरणांमुळे शेतकरी मृत्यूला कवटाळतो, बच्चू कडू यांचा घणाघात. देवडी दिव्यांग व शेतकरी बांधवांचा मेळावा संपन्न.
शिक्षकांना जुनी पेन्शन मिळणार, 15 सप्टेंबरपर्यंत प्रस्ताव सादर करा. शिक्षण अधिकाऱ्यांच्या सूचना. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी लागलेल्यांना मोठा दिलासा. यवतमाळ जिल्ह्यामध्ये 1,39,000 विद्यार्थ्यांचे आधार बायोमेट्रिक अपडेट नाही. शिक्षण विभागाची मिशन मोडवर मोहीम. सातारा जिल्ह्यामध्ये सूर्यदेवाला नाही विश्रांती. आता 5,000 घरांमध्ये घडली सौरक्रांती. सूर्यघर योजनेची अनोखी किमया. महिन्याला 11,50,000 युनिट वीज निर्मिती. एका दिवसामध्ये तब्बल 2274 आयुष्यमान कार्ड. वाई पंचायत समितीची मोहीम ठरली यशस्वी. भडगावातील ज्वारी खरेदी केंद्र बंदच असून 556 शेतकरी अद्यापही प्रतीक्षेमध्ये. 1.5 महिन्यांपासून शेतकरी वंचितच आहे. विक्री केलेल्या शेतकऱ्यांना पैसेच मिळाले नाही. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.